कृषी समृद्धी योजनेचे नियोजन फेल आहे. आर्थिक वर्ष संपायला 4 महिने उरले असतानाही या योजनेला पुरेसा निधी मिळालेला नाही अशी चर्चा आहे. परभणीसाठी गुड न्यूज, पण दुसरीकडे परभणी जिल्ह्यासाठी याच कृषी समृद्धी योजनेतून 17 कोटी 52 लाखाचा निधी मंजूर झाला आहे. महाडीबीटी पोर्टलवर प्रथम येणाऱ्यास प्राधान्य तत्वावर लाभ मिळणार आहे. त्यामुळे परभणीच्या शेतकऱ्यांनी त्वरित अर्ज करा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठी घोषणा केली आहे. ते म्हणाले की आम्ही आतापर्यंत 50 लाख लखपती दीदी तयार केले आहेत, पण येथेच थांबायचं नाही, तर आता आणखीन 50 लाख महिलांना लखपती बनवायचं टार्गेट सरकारने ठेवलं आहे. म्हणजेच महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी सरकार आता मोठं पाऊल उचलणार आहे.
तर आम्हाला लखपती दीदी तयार करायची आहे, म्हणजे जी माझी बहीण वर्षाला दरवर्षी 1 लाख रुपयांपेक्षा जास्त पैसा स्वतःच्या भरोशावर कमवते, अशा लखपती दीदी तयार करायच्या आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये मागील वर्षी आपण 25 लाख लखपती दीदी तयार केल्या, या वर्षी अजून 25 लाख करतो. 1 कोटी महाराष्ट्रातल्या बहिणींना त्यांच्या पायावर उभं करून त्यांना लखपती दीदी बनवण्याचा निर्णय आपण घेतला आहे. आणि म्हणून मी आता सीओना विचारत होतो, म्हटलं गडचिरोलीने याच्यामध्ये किती काम केलंय. मला आनंद वाटला की मागच्या वर्षी आपल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये 88,000 आमच्या भगिनी या लखपती दीदी झाल्या आहेत आणि यावर्षी आतापर्यंत 59,000 आमच्या बहिणी या लखपती दीदी झाल्या आहेत.